नमस्ते मैत्रिणींनो, आज अगदी सुंदर असं आपल्या सगळ्यांच्या आवडतीचं कलेक्शन म्हटलं की साड्यांची महाराणी म्हटली, प्रिंटेड साड्यांमध्ये अगदी कम्फर्टेबल जर पाहिजे असेल तर सगळ्यांना माहिती आहे, तर ओळख कुठली असते तर ती म्हणजे लक्ष्मीपती साडीची. तर आज आपण आपल्या तु- तुम्हाला सगळ्यांना मी लक्ष्मीपती साडीचा जो नवीन कॅटलॉग लॉन्च झालेला आहे त्याचं कलेक्शन दाखवणार आहे. सुंदर असा कॅटलॉग आहे बघा तुम्ही, त्यातले मी पीस दाखवते. खूप सुंदर असं कलर मॅचिंग ब्लाऊज. लक्ष्मीपती म्हटलं तर शब्दच नाही राहत बोलायला, हे सगळ्यांना माहिती. जॉर्जेट फॅब्रिक मध्ये सुंदर असं वेगळंच ब्लाऊज. लक्ष्मीपतीची साडी घालणारी स्त्री म्हटली की ती ओ- वेगळ्याच अर्थाने बघितली जाते आणि वेगळ्याच नावाने अशी ओळखली जाते. अगदी शंभरातून दोनशे मधून एखादी स्त्री ज्याला लक्ष्मीपतीची कन्सेप्ट माहिती असेल ना तर तो लक्ष्मीपती शिवाय दुसरी साडी घालायला तयारच नसतो. सेकंड कलर सुंदर असा रेड कलर बांधणीमध्ये साडी जाणार आहे. याची पॅकिंग आपण जास्त खोलू नाही शकत, कारण काय कस्टमरांसाठी आहे ना पॅकिंग पीस लागतात गिफ्ट वगैरे करण्यासाठी, मग त्याची फिनिशिंग बिघडते. बाकी दुसरं काही नाही, ब्लाऊजचं बघायची गरज नाही, शेवटपर्यंत साडीला लेस येणार आहे. अंकिता पॅटर्न मध्ये साडी ही, अंकिता पॅटर्न मध्ये साडी, अंकिताची साडी एकदम हिट साडी झाली होती ती साडी, डिझाईन अगदी सुंदर आहे. तिसरा पीस, आता छोटे छोटे कॅटलॉग येतात लक्ष्मीपतीचे, पूर्वी यायचे बारा बारा पीस, अठरा पीस, पण आता आठ पीस, सहा पीस असे कॅटलॉग यायला लागलेले आणि प्राइस तर अगदी म्हणजे रिझनेबल मध्येच जाणार आहे. सुंदर असा मरून शेड मध्ये कलर जातोय, गोल्डन मस्टर्ड आणि मरून कलर मध्ये. लक्ष्मीपती नावच हे म्हणजे काफी आहे, सांगायची काहीच बोलायची गरजच नाही. ज्यांना कोणाला लक्ष्मीपतीचं कलेक्शन घ्यायचं असेल तर त्यांनी तेजल साडीच्या शॉपला व्हिजिट करायचंय. जो पीस आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट पण घेऊन टाकायचा आहे.